Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. डोंबिवलीत स्वामी समर्थ मठाच्या बाहेर शिंदे गट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केले. या आंदोलनात हिंदुत्ववादी संघटनांनी तथाकथित पुरोगामी ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याचा निषेध केला. महाराव यांनी संभाजी ब्रिगेडच्या एका कार्यक्रमात प्रभू श्रीराम आणि स्वामी समर्थ यांच्यावर टीका केली होती. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेसचे खासदार छत्रपती शाहू महाराज उपस्थित होते. मात्र त्यांनी त्या वक्तव्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, ज्यामुळे हिंदुत्ववादी संघटनांमध्ये असंतोष पसरला आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आणि स्वामी भक्तांनी या घटनेचा निषेध करत स्वामी समर्थ मठाबाहेर ताल मृदुंग आंदोलन केले. आंदोलनकर्त्यांनी या प्रकरणाला धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रकार म्हणून संबोधले आणि राजकारण करत असताना धर्माच्या विषयात हस्तक्षेप करू नये, अन्यथा उग्र आंदोलन होतील असा संतप्त इशारा स्वामी भक्तांनी यावेळी दिलाय. विधानसभेला एकत्र निवडणुका लढणार असं जाहीर जरी केलं असलं तरी महायुतीत सुरू असलेली धुसफूस कोणापासून लपू शकत नाही. त्यात आता लाडकी बहीण योजनेवरून महायुतीत श्रेयवाद सुरू असल्याचं बोललं जात आहे. धुळे शहरातील जेल रोड परिसरात भाजपकडून लाडकी बहीण योजनेचा बॅनर लावण्यात आला. यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाही फोटो आहे. मात्र या बॅनरवरून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोटो यावरून गायब आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलं आहे. येवले शहरातील कुंभार गल्ली येथील शीतला माता दक्षिणमुखी हनुमान मंडळाने यंदाच्या वर्षी जगन्नाथपुरीचा मंदिराचा हुबहूब देखावा येवल्यातील गणेश भक्तांकरिता साकारला असून संपूर्ण देखावा हा प्रदूषण विरहित असून कोणत्या प्रकारचा प्लास्टिकचा वापर न करता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी उभा केला आहे. या जगन्नाथपुरीच्या दर्शनाकरिता देशाच्या ओडिसा राज्यात जावे लागते. त्याच जगन्नाथपुरीचे दर्शन येवलेवासियांना घडवले आहे. काही दिवसांपूर्वी बेपत्ता झालेला तरुण राजेश विजय कापसे याचा शिर नसलेला मृतदेह पोलिसांच्या हाती लागला होता. राजेशच्या मारेकऱ्यांना पकडण्यात पोलिसांना मोठं यश आलं आहे. मृतदेह मिळताच अवघ्या चोवीस तासांच्या आत मारेकऱ्यांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. संतोष जगताप असे आरोपीचे नाव असून दुसऱ्या आरोपीला देखील लवकरात लवकर अटक करण्यात येईल अशी ग्वाही पोलीस अधीक्षक विनायक कुमार राठोड यांनी दिली आहे.
लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असताना मनसेकडून जाहीर झालेल्या पहिल्या यादीतील उमेदवार व मनसे नेते दिलीप धोत्रे हे मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्यासाठी आज अजमेर शरीफ यात्रेसाठी निघाले आहेत. जवळपास एक हजार मुस्लिम मतदारांना आराम बसमधून घेऊन यात्रेला सुरुवात झाली आहे. निवडणुकीपूर्वी हा अनोखा फंडा मनसेने वापरण्यास सुरुवात केली असून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील गोरगरीब मुस्लिम समाजाला घेऊन दिलीप धोत्रे हे अजमेर शरीफ येथे दर्शनासाठी निघाले आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महायुतीत भाजपसोबत सत्तेत असलेल्या अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेसचे काही मंत्री विदर्भात भाजपपेक्षा महाविकास आघाडी सरकार काळात असलेल्या मंत्र्यांना साथ देत असल्याचा गंभीर आरोप विदर्भातील भाजप नेत्यांनी केला आहे. त्यामुळे महायुतीत पुन्हा एकदा वाद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महायुती सरकारमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे आणि दिलीप वळसे पाटील हे दोन मंत्री विदर्भात भाजप नेत्यांऐवजी महाविकास आघाडीतील माजी मंत्र्यांना साथ देतात असा अत्यंत गंभीर आरोप भाजप नेते आशिष देशमुख यांनी केलाय. दक्षिण सोलापूरची जागा अनेकदा शिवसेनेने जिंकली आहे. महाविकास आघाडीत आम्ही एकत्र बसून चर्चा करतोय, तर चर्चेत दक्षिण सोलापूरचा विषय जेव्हा येईल तेव्हा नक्कीच चर्चा होईल. अनेक मतदारसंघात प्रत्येक पक्ष तयारी करतोय. आमचे कार्यकर्ते संभाव्य उमेदवारांना कामाला लागा असं सांगायला हरकत नाही. ही जागा महाविकास आघाडी जिंकेल, इथे शिवसेनेचा आमदार असावा अशी आमची इच्छा आहे, असं खासदार संजय राऊत म्हणालेत. राज्यातलं चित्र म्हणाल तर काय चित्र आहे हे आपण जाणतात. महाविकास आघाडी आणि आम्ही घटक पक्ष मिळून किमान एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर जागा जिंकू, याबाबत कोणाच्या मनात शंका असण्याचं काही कारण नाही. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे खाजगीत हाच आकडा देतील. राज्यात वातावरण महाविकास आघाडीसाठी अनुकूल आहे असं देखील संजय राऊत म्हणाले. लालबागमध्ये गुरुवारी रात्री विसर्जन मिरवणुकीदरम्यान मोठा राडा झाला. काल गौरी गणपती विसर्जन होतं. यावेळी खटाव बिल्डिंग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान मोठा वाद झालाय. डीजे सिस्टीम बंद करण्यावरून या सर्व वादाला सुरुवात झाली. एका पोलिसाने डीजे ऑपरेट करणाऱ्या तरुणाला मारहाण केली, त्याचं सामान उचलून घेऊन गेले. त्यावरून लालबागमधील खटाव बिल्डिंगचे रहिवासी नागरिक रस्त्यावर आंदोलनाला बसलेत. विसर्जन मिरवणूक पुढे येणार नाही अशी आक्रमक भूमिका यांनी घेतली आहे. वाद वाढल्यानंतर स्थानिक आमदार अजय चौधरी, खासदार अरविंद सावंत तिथे पोहोचले. त्यांनी मध्यमार्ग काढण्याचा प्रयत्न देखील केलाय.
महाराष्ट्रात महिला अत्याचाराच्या घटना आणि इतर गुन्हेगारीच्या घटनांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पण असं असताना पोलिसांनी आपलं काम सुरूच ठेवलं आहे. पोलीस आपल्या परीनं चुकीचं आणि गुन्हेगारी कृत्य करणाऱ्यांना धडा शिकवत आहेत. नाशिकच्या विशेष पोलीस महानिरीक्षकांनी नियुक्त केलेल्या टीमने जळगावच्या एरंडोल तालुक्यात घुसून जुगाराच्या अड्ड्यावर कारवाई केली आहे. त्यामुळे जुगार चालवणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. धुळे शहरातील अग्रवाल विश्राम भवनासमोर भाजपच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस हटाव देश बचाव, महाविकास आघाडी हटाव महाराष्ट्र बचाव व राहुल गांधी मुर्दाबाद अशा घोषणा देत निषेध व्यक्त केला आहे. आंदोलन करताना सांगितले की काँग्रेसच्या आणि राहुल गांधींच्या पोटात जे होते ते शेवटी ओठावर आलेच, त्यामुळे आरक्षण विरोधी कोण आहे हे जनतेला कळलेच आहे, अशा प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिल्यात. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.